श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते लिहिला अजिबात विसरू नका. तर उद्या आता आपल्या सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना होणार आहे. सर्वांच्याच घरामध्ये वाजत गाजत उद्या गणपती बाप्पा येणार आहेत. तर उद्या आपल्याला घरामध्ये काही चुका प्रामुख्याने टाळायच्या आहेत. तर कोणत्या चुका? तर गणपती बाप्पा ज्या दिवशी आपल्या घरामध्ये बसतात तर तो चतुर्थीचा दिवस असतो. तर या गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला चंद्राचं दर्शन चुकूनही घ्यायचं नाही, याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी कोणताही शुभ मुहूर्ताची गरज नसते. पण जर तुम्हाला शुभ मुहूर्तामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करायचीच असेल तर तुम्ही सकाळी 11:30 वाजल्यापासून ते 1:30 वाजेपर्यंत हा जो 2 तासाचा काळ आहे या कालावधीमध्ये तुम्ही स्थापना करू शकता. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना ज्यावेळेस घरामध्ये तुम्ही आणणार आहात तर त्यावेळेस त्यांच्यावरनं भाकर तुकडा ओवाळून टाकायचा आहे आणि जो माणूस गणपती बाप्पांना घरामध्ये घेऊन आलेला आहे तर त्याच्यावरती पाणी म्हणजेच त्याच्या पायांवरती तुम्हाला पाणी टाकायचं आहे. हे सर्व करायचं आहे. गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर त्यांना कापसाचं गेज वस्त्र घालायचं आहे आणि त्याचबरोबर फुलं वगैरे अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे आता गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला बघा प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते की त्यांच्यावरती कोणतंच विघ्न संकट येऊ नये. प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा प्रत्येक संकटापासून आणि विघ्नांपासून दूर राहावं. यासाठीच आपल्याला मुलांसाठी उद्या काही उपाय करायचे आहेत. उद्या मुलांकडनं गणपती अथर्व शीर्षण म्हणून घ्यायला अजिबात विसरू नका. शक्य झालं तर मुलांकडनं म्हणून घ्या, पण मुलांना नाही म्हणता येत तर मग तुम्ही काय करा, मुलांच्या डोक्यावरती हात ठेवा आणि त्यानंतर तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं मुलांकडनं पठण करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व उद्या करायचं आहे. त्याच्यानंतर उद्या तुम्हाला आता बघा प्रत्येक मुलगा मुलगी उद्या घरीच आहे, तर हा उपाय तुम्ही कोणाहीसाठी करू शकता, मुलांसाठी मुलींसाठी काहीही अडचण नाही. फक्त यावेळेस घरामध्ये सुतक पिरियड्स वगैरे नसावं याची काळजी घ्या. तर आता मुलांवरनं तुम्हाला काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत, तर कोणत्या? तर तुम्हाला सर्वांना हिरवे जे मूग आहे तर ते माहीतच आहे. तर हे हिरवे मूग तुम्हाला उद्या घ्यायचे आहेत. एक वाटीभर हिरवे मूग घ्यायचे आणि ते तुम्हाला मुलांच्या डोक्यावरनं 7 वेळेस ओवाळून ते पक्ष्यांना खायला घालायचे आहे. हे केल्यामुळे मुलांचा बुधग्रह मजबूत होतो आणि त्यांना कोणत्याच प्रकारच्या अडचणी, संकटे, विघ्न त्यांच्यापर्यंत येत नाही. गणपती बाप्पांची कृपाही मुलांवरती राहते. आता पुढचा अजून एक उपाय म्हणजे आपल्याला मुलांसाठी दिवा लावायचा आहे.
तर दिवा कशा पद्धतीने लावायचा ते बघा. तर हा दिवा तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना जिथे करणार आहात तर तिथे तुम्ही हा लावू शकता. तर एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती वगैरे घेऊ शकता, काही अडचण नाही. त्यामध्ये तुम्हाला कापसाची वात टाकायची आहे किंवा मग तुम्ही रक्षासूत्र जे असतं बघा, तर त्या रक्षासूत्राची वातसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही जे पूजेसाठी तेल वापरता ते तेल टाका आणि त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये काही वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. आता कोणत्या, तर काळी मिरी आणि कापूर. एक काळी मिरी घ्यायची आहे आणि थोडासा कापूर घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर एक वेलची. या वस्तू मुलांच्या डोक्यावरून ओवाळायच्या आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ह्या दिव्याने तुम्हाला मुलांना ओवाळायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. गणपती बाप्पांसमोर ठेवत असताना खाली तुम्हाला तांदूळ ठेवायचे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. आणि हा दिवा शक्यतो करून 1-1.5 तास तरी जळेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही हा उपाय तुम्ही करू शकता, काहीही अडचण नाही. त्याच्यानंतर हा दिवा विझला की त्यातलं जर साहित्य शिल्लक असेल तर ते निर्माल्यात टाकून द्यायचे. दिव्याखालचे तांदूळ पक्ष्यांना खायला घालायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आणि गणेश चतुर्थीला तुम्ही हा दिवा लावला की सलग अनंत चतुर्दशीपर्यंत रोज हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. रोज त्यातलं साहित्य बदलायचं, रोज त्यातलं तेल वगैरे सर्व चेंज करून दिवा घासून आणि रोज हा दिवा तुम्हाला अशाच पद्धतीने ज्या पद्धतीने सांगितलेला आहे त्या पद्धतीने लावायचा आहे. असा हा उपाय अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला सलग 10 दिवस करायचा आहे. याने मुलांच्या विकास होतो, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होते, त्याचबरोबर त्यांच्यावरती कोणत्याच प्रकारचे विघ्न संकटे अडचणी येत नाही. फक्त टायमिंग जो तुम्ही गणेश चतुर्दशीच्या दिवशी केलेला आहे, म्हणजे गणेश चतुर्थीला तुम्ही ज्या दिवशी दिवा लावलेला आहे ज्या टायमिंगमध्ये, त्याच टायमिंगमध्ये तुम्हाला हा दिवा पुढेही 10 दिवस लावायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा उपाय जो आहे तर तो म्हणजे आपल्याला गायींना हिरवा चारा उद्या खाऊ घालायचा आहे. गायी ह्या तुम्हाला माहिती आहे की गायीमध्ये 33 कोटी देवदेवतांची स्थान असतं. गायीची सेवा केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पांची सेवा केल्याचं पुण्यही आपल्याला मिळतं. तर त्यामुळे तुम्हाला गाईला या दिवशी हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी तुम्हाला उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी करायच्याच आहे. माहीत आहे खूप हा दिवस जो आहे तर तो धावपळीचा असतो, पण ह्या गोष्टी केल्या तरच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो आपल्याला होत असतो. गणपती बाप्पांची मूर्ती आणली आणि ती डायरेक्ट जागेवरती बसवायची असं चालत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, दुर्वांच्या साहाय्याने गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि त्यानंतर तिची स्थापना गणपती बाप्पांची मूर्तीची आपल्या देवघरामध्ये करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व उपाय आणि सेवा करायच्या आहेत, करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.